नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलचा आणि मालिकांचा TRP वाढावा यासाठी स्टार प्रवाह सध्या नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणत आहे. काही दिवसापूर्वीच हळद रुसली कुंकू असलं ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. या मालिकेसोबतच आता 9 ऑगस्टपासून सिद्धार्थ जाधवचा आता होऊ दे धिंगाणा सीझन 4 हा कार्यक्रम सुद्धा प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. यामध्ये काही दिवसापूर्वी स्टार प्रवाहाने लपंडाव या त्यांच्या आगामी मालिकेची घोषणा केली होती. या मालिकेमध्ये प्रमुख भूमिकेत अभिनेता चेतन वडनेरे, कृतिका देव आणि आई कुठे काय करते फेम अभिनेत्री रुपाली भोसले हे प्रमुख भूमिकेत आहेत. अशातच आता या मालिकेच्या प्रसारणाची तारीख आणि वेळ सुद्धा जाहीर झाली आहे. स्टार प्रवाहाने नुकताच या मालिकेसंदर्भाचा एक प्रोमो शेअर केला आहे. तर ही मालिका येत्या 15 सप्टेंबरपासून प्रेक्षकांच्या भेटीला येते, परंतु या मालिकेला जो टाइम स्लॉट दिलाय तो मात्र प्रेक्षकांना आवडलेला नाही. मालिका प्रवाह दुपार अंतर्गत सोमवार ते शनिवारी दुपारी 2 वाजता प्रसारित केली जाणार आहे. या मालिकेच्या जागेवर सध्या शुभविवाह ही मालिका प्रसारित होते. आता शुभविवाह ही मालिका बंद होईल का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. परंतु या मालिकेला दुपार स्लॉट दिल्याने काही प्रेक्षकांनी मात्र नाराजी व्यक्त केली आहे. या मालिकेला प्राईम स्लॉट द्यायला हवा होता असं प्रेक्षकांचं मत आहे. तर काय वाटतं तुम्हाला, लपंडाव या आगामी स्टार प्रवाहाच्या मालिकेला दुपारचा स्लॉट न देता प्राईम स्लॉट द्यायला हवा होता का? याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. त्यासोबतच एकंदरीत या मालिकेविषयी तुम्हाला काय सांगायचंय हे सुद्धा कमेंट्स करून नक्की सांगा. आणि हो, शुभविवाह ही मालिका बंद करावी का हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.